नमस्कार मित्र व स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम तुम्हाला होळी व रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रो, आपण गेली काही दिवस झालं निवडणुकीची जी वेगवेगळी कार्य आणि जबाबदारी आहे त्यावरती व्हिडिओ बनवत आहोत आणि हा तिसरा भाग त्याच्यामधला आहे. आणि यामध्ये आपण पाहणार आहोत की पोल डेच्या दिवशी तुम्हाला कुठलं नियोजन करायचं आहे आणि आज आपण विशेष अशी माहिती पाहणार आहोत. आपण मतदान घेत असताना केंद्राध्यक्ष किंवा जी पोलिंग टीम आहे हे मतदान घेत असताना त्यांना कधीकधी अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. काही खास प्रकरणं, विशेष अशा प्रकारची अडचणीची प्रकरणं त्या ठिकाणी येतात. या सर्व प्रकरणांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर याच्यामध्ये कोणती कोणती प्रकरणं येऊ शकतात हे आपण पाहू की या ठिकाणी हे सगळं आपण पाहू शकतो की एवढी जी प्रकरणं आहेत त्या दिवशी उद्भवू शकतात जेव्हा आपण मतदान घेत असतो. मग ही प्रकरणं सोडवायची कशी किंवा या अडचणीतून आपण बाहेर कसं पडायचं याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. याच्यामध्ये रिफ्यूज टू वोट म्हणजे मतदान करण्यास नकार देणे, ब्लाइंड आणि इन्फर्म वोटर आहेत किंवा deciding not to vote, voters with unofficial identity slip हे सगळं असेल किंवा चॅलेंज वोट आहे, टेंडर वोट आहे, वोटर्स फ्रॉम ASD आहे, हे सगळं आपल्याला कशा पद्धतीनं हाताळायचं आहे आणि यातून कसा मार्ग काढायचा आहे याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पाहूयात की जी खास प्रकरणं आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे पहिलं प्रकरण येतं आपल्याकडं रिफ्यूज टू वोट किंवा त्याला आपण असं म्हणू शकतो की मतदान प्रक्रियेचे पालन न करणे. एखादा मतदार असा असू शकतो की तो त्या ठिकाणी मतदान केंद्रात आल्यानंतर जी घालून दिलेले नियम आहेत त्याचे तो पालन करत नाही. अशा वेळी केंद्राध्यक्ष म्हणून आपल्याला काही अधिकार असतात, त्या अधिकारांचा वापर या ठिकाणी आपण करू शकतो आणि त्याला आपण अधिनियम 1961 49 ड नुसार मतदान करू न देण्याचा देखील आपल्याला अधिकार आहे. आपण त्याला मतदानापासून परावृत्त करू शकतो जर तो कायदा मोडत असेल, जर तो नियम त्या ठिकाणी मोडत असेल. मग आपल्याला काय करायचं अशा वेळी त्या ठिकाणी मतदान प्रक्रियेचा भंग केला आणि त्याला मतदान करण्यास परवानगी दिली नाही असा शेरा आपल्याला 17A जे रजिस्टर आहे त्याच्या नावापुढं जे कॉलम आहे शेरा म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला हे त्या ठिकाणी लिहायचं आहे. आणि त्यानंतर काय आहे, त्याच्या पुढचा जो मतदार आहे त्याच्या कोणत्याही अनुक्रमांकामध्ये बदल होणार नाही. पुढील मतदान जे आहे ते जशास तसं त्या ठिकाणी आपल्याला चालू ठेवता येईल. फक्त एवढी गोष्ट आपल्याला त्याच्यामध्ये लिहावी लागेल. त्यानंतर पुढची जी परिस्थिती आहे ती अशा प्रकारे उद्भवू शकते की अंध आणि अपंग जर मतदार असेल तर अशा वेळेस त्यांना सोबत आपण एक व्यक्ती त्या ठिकाणी देऊ शकतो. मग तो कशा पद्धतीने द्यायचा आहे तर त्या सोबत्याचं वय 18 वर्षापेक्षा कमी नसलं पाहिजे, म्हणजे तोही त्या ठिकाणी मतदार जो आहे तो असला पाहिजे. त्याचबरोबर या सोबत्यानं ओळखपत्र आणावे. मग कुठलं ओळखपत्र, तर निवडणूक आयोगानं जी 16 ओळखपत्रांची यादी दिलेली आहे ती त्या ठिकाणी त्याच्याकडे त्याच्यापैकी कुठलंही एक ओळखपत्र असलं पाहिजे. तर त्यावेळेस त्याला आपल्याला काय करता येईल, मतदान या ब्लाइंड किंवा जो इन्फर्म आहे, इन्फर्म म्हणजे काय तर एखादा मतदार असा आहे की त्याला म्हणजे चालता येत नाही किंवा त्याला फार असे कष्ट पडतात किंवा तो स्वतःच्या स्वतः त्या ठिकाणी तो मतदान केंद्रापर्यंत पोहोचू शकत नाही, अशा वेळी आपण त्याला सोबती देऊ शकतो. मग हा सोबती त्या मतदान कक्षापर्यंत त्या ठिकाणी जाईल. तो व्यक्ती जर चांगल्या स्थितीमध्ये असेल, स्वतः मतदान करत असेल किंवा करू शकत असेल तर त्याला आपल्याला मतदान करू द्यायचं आहे. आणि जर करू देत नसेल तर सोबती जो आहे तो त्या मतदान कक्षापर्यंत त्या ठिकाणी जाऊ शकतो, जर त्याला मतदान करता येत नसेल तर. ही आपण त्या ठिकाणी जी काळजी आहे ती घेऊ शकतो. आता याच्यामध्ये पुन्हा एक पुढचा जो मुद्दा आहे महत्त्वाचा की एकदाच जो सोबती आहे, आता एक व्यक्ती एखाद्या ब्लाइंड किंवा इन्फर्म मतदारासोबत आला तर परत दुसऱ्यासोबत तो येऊ शकतो का? तर अजिबात नाही, त्याला आपल्याला अलाव करायचं नाही. एक व्यक्ती एकदाच त्या ठिकाणी एखाद्याचा सोबती होऊ शकतो. त्यानंतर जो सोबती होऊन आलेला आहे त्याच्या देखील आपल्याला उजव्या हाताच्या पहिल्या बोटाला म्हणजे तर्जनीवरती काय करायचं आहे, शाई जी आहे पक्की शाई ती त्या ठिकाणी लावायची आहे. म्हणजे दोघांनाही, मतदाराला सुद्धा आणि जो सोबत आलेला आहे त्याला सुद्धा. मग अशी शाई जर पुन्हा एखादा व्यक्ती परत आला असेल तर ती शाई ओळखून आपल्याला त्याला त्या ठिकाणी मतदान केंद्राच्या बाहेर जाण्यास सांगायचं आहे. तर ही काळजी आपण घेतली पाहिजे. त्यानंतर काय करायचं आहे, सोबती जर मतदान कक्षात आत गेला तर त्याच्यामध्ये काय करायचं आहे, 14A मध्ये त्याची नोंद करायची आहे. बघा दोन प्रकार आहेत, एक त्या मतदान कक्षापर्यंत जाणे आणि जो सोबत मतदार आहे त्याने स्वतः मतदान करणे. परंतु तो जर समर्थ नसेल तर हा जो सोबती आलेला आहे तो मतदान कक्षामध्ये सुद्धा त्या ठिकाणी जाऊ शकतो. जर गेला तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, नमुना 14A मध्ये त्याची नोंद करायची आहे. तर हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अशा प्रकारची परिस्थिती उद्भवू शकते. पुढचं प्रकरण पहा की मतदान करायचे नाही असे ठरवणारे मतदार. हे बघा, डिसाइडिंग not to vote. मग एखादा खोडकर त्या ठिकाणी मतदार असतो, तो येतो, आल्यानंतर तो काय करतो, आपली ओळखही त्या ठिकाणी तो पटवून घेतो, पुढे जातो, त्या ठिकाणी तो काय करतो, रितसर नोंद सुद्धा करतो, स्वाक्षरी सुद्धा करतो अंगठ्याचा किंवा अंगठ्याचा ठसा उमटवतो आणि पुढे गेल्यानंतर तो म्हणतो की मला आता मतदान करायचं नाही. मग अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस काही नाही, मतदान करण्यास नकार दिला असा जो शेरा असलेला स्तंभ आहे त्याच्यामध्ये डायरेक्ट आपण या ठिकाणी लिहायचं आहे. आणि ते कुठं आहे तर ते 17A जे आहे या 17A मध्ये आपल्याला ते लिहिणं गरजेचं असतं आणि त्याच्यामध्ये आपण त्या ठिकाणी ते काय करायचं आहे याची नोंद करायची आहे. त्यानंतर पहा पुन्हा हाच शेरा जो आहे तो 17C मध्ये सुद्धा आपल्याला काय करायचा आहे, लिहायचा आहे. आणि 17C मध्ये 49P भाग 3 मध्ये आपल्याला ती नोंद घ्यायची आहे की त्यानं काय केलेलं आहे, मतदान करण्यास नकार दिलेला आहे किंवा मतदान करायचं नाही असं ठरवलेलं आहे. आणि त्यापुढं जे मतदार आहेत त्यांच्या कोणत्याही अनुक्रमांकामध्ये बदल होणार नाही किंवा तो बदल आपल्याला करायचा नाही. याच्यामध्ये अजून काही त्या ठिकाणी जी परिस्थिती आहे ती उद्भवू शकते. समजा काय होऊ शकतं की तो स्वाक्षरी केली किंवा ठसा उमटवला, तो पुढे गेला, त्यानं स्लिप जी आहे मतदानाची ती सुद्धा घेतली आणि पुढं जाऊन त्यानं काय केलेलं आहे, बॅलेट बटन दाबलं. त्या तिसऱ्या जो पोलिंग अधिकारी आहे त्यानं बॅलेट बटन दाबलं आणि तो कक्षापर्यंत गेला आणि तिथं गेल्यानंतर तो म्हटला की मला मतदान करायचं नाही. तर अशा वेळी मग आपण जे बॅलेट दिलेलं आहे त्यावेळी काय करायचं, तर आपण जे बॅलेट दिलेलं आहे त्यावेळी त्याला आपण कुठलीही जबरदस्ती करायची नाही की बाबा तू आता मतदान कर असं कुठलंही त्याला त्या ठिकाणी विनवणीसुद्धा करायची नाही, त्याला बाहेर जाऊ द्यायचं आणि दुसरा जो पुढचा मतदार आहे त्याला आपल्याला त्या बॅलेटवरती मतदान करण्यासाठी सांगायचं आहे. मग याच्यामध्ये अजून एक प्रकारची परिस्थिती निर्माण होऊ शकते, ती म्हणजे आता हा शेवटचाच मतदार आहे. अशा वेळी मग काय करायचं, आपण बॅलेटचं बटन दिलेलं आहे, शेवटचा मतदार आहे, त्यानंतर मतदान होणार नाही, त्यानंतर आपल्याला मतदान बंद करावं लागणार आहे. परंतु त्यानं काय केलेलं आहे, मतदान करण्यास नकार दिला किंवा तो मतदान करणार नाही. तर अशा वेळी काय करायचं, अशा वेळी सोपं आहे. त्यावेळी काय करायचं, आपण शेवटचा जो मतदार आहे तर जे CU आहे ते आपण बंद करायचं आहे, म्हणजे त्याचं जे बटन आहे कंट्रोल युनिटचं आपलं ते बंद करायचं. ते बंद केल्यानंतर काय करायचं, VVPATचं जे केबल आहे ते आपण काढून घ्यायचं. म्हणजे प्रक्रिया एकदम सोपी आहे, हे आपल्या लक्षात असलं पाहिजे. CU of करा, VVPATचं केबल काढा आणि त्यानंतर काय करा, केबल काढल्यानंतर परत CU जे आहे ते सुरू करा, बटन सुरू करायचं आहे. आणि ते सुरू केल्यानंतर मग त्याच्यामध्ये जे क्लोजचं बटन आहे शेवटी जे आपल्याला संपूर्ण मतदान झाल्यानंतर दाबावं लागतं मशीन सील करण्यापूर्वी, त्यावेळेस मग हे जे बटन आहे ते काम करायला सुरुवात करतं. मग ते या ठिकाणी जे बॅलेट दिलेलं आहे ते नल अँड व्हॉइड होऊन जातं आणि परत मग काय तुम्हाला करता येईल, क्लोज बटन दाबता येईल आणि त्यानंतर मशीन सील करण्याची प्रक्रिया सुरू करता येईल. तर हे आपल्या लक्षात असलं पाहिजे, सगळे केंद्राध्यक्ष आणि त्या ठिकाणी असलेले मतदान अधिकारी त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढचा जो समस्या आहे किंवा पुढची जी अडचण आहे ती काय असू शकते, EDC form सादर करून मतदान करणे. आता याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण ज्यावेळेस EDC म्हणजे काय, तर इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट, म्हणजे इलेक्शनवर आपण कर्तव्यावर असताना आपल्याला मिळणारं जे प्रमाणपत्र आहे ते, आणि त्यानुसार आपल्याला मतदान करता येतं. मग हे कोणतं आहे, तर फॉर्म 12 आहे. हा फॉर्म 12 आपण भरून दिला की काय होतं, आपल्याला पोस्टल बॅलेट येतं आणि त्यानुसार आपण ते मतदान करत असतो. परंतु याच्यामध्ये एक अपवाद त्या ठिकाणी होऊ शकतो. काय होऊ शकतो की स्वतःच्याच मतदारसंघामध्ये जर नियुक्ती आपल्याला मिळाली तर मग अशा वेळी काय करायचं, तर अशा वेळी त्या मतदाराला EVM वरती त्या मशीनवरती मतदान करता येतं. मग ते कसं करता येतं, तर पहा, त्याला EDC certificate मिळालं असलं पाहिजे. मतदार यादीच्या चिन्हांकित प्रतीत निवडणूक कार्य प्रमाणपत्र दिल्याची नोंद केल्यानंतर, पहा हे महत्त्वाचं आहे, ही जी नोंद आहे त्याच्यामध्ये ती नोंद होणं गरजेचं आहे. मग ही नोंद केल्यानंतर पुन्हा काय आहे, EVM मशीनद्वारे त्याला आपल्याला मतदान करता येतं. मग आता ही नोंद कशी करायची, तर ही शेवटी चिन्हांकित यादीतील शेवटच्या मतदानानंतर ही नोंद आपल्याला घ्यायची आहे आणि जसे इतर मतदार त्या ठिकाणी मतदान करतात त्याच प्रमाणामध्ये किंवा त्याच पद्धतीनं आपला जो EDC कर्मचारी आहे त्याला सुद्धा आपल्याला मतदान करू द्यायचं आहे. अशी जी परिस्थिती आहे ती अपवादात्मक त्या ठिकाणी निर्माण होत असते. सहसा असं होत नाही, परंतु एखाद्या वेळी काय होतं, त्या कर्मचाऱ्याला त्याच्याच विधानसभा जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये ड्युटी मिळू शकते किंवा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी तो कार्य करू शकतो किंवा नियुक्ती मिळू शकते. तर अशा वेळी आपल्याला काय करता येईल, त्याचं EDC प्रमाणपत्र पाहून त्याला मतदान करू देता येईल. तर त्याचीही अशा पद्धतीने आपल्याला नोंदसुद्धा घ्यायची आहे. त्यानंतर पाहूया की पुढचं जे खास प्रकरण आहे ते आहे Proxy किंवा बदली मतदान. आता हे एक विशेष प्रकारचं मतदान आहे. याच्यामध्ये काय असतं की सेना दलातील जे मतदार आहेत त्यांना वर्गीकृत मतदार म्हणून लिस्ट केलेलं असतं किंवा त्यांची एक यादी तयार केलेली असते आणि ती जी यादी आहे ही जी चिन्हांकित यादीचाच भाग ती समजण्यात येते. म्हणजे ती स्पेशल यादी आपल्याला काय केलेलं असतं, जो रिटर्निंग ऑफिसर आहे त्यांनी आपल्याकडे ती दिलेली असते. आणि त्यावेळी काय करायचं, मग मूळ मतदार व जो बदली मतदार त्या ठिकाणी आलेला आहे त्याच्या नावापुढं आपल्याला बम म्हणजे बदली मतदार किंवा PV म्हणजे Proxy वोटर अशा प्रकारची नोंद करावी लागते. म्हणजे त्याच्या अनुषंगाने किंवा त्याच्यासाठी त्याला एक दुसरा जो त्यानं नियुक्त केलेला मतदार आहे तो मतदान करू शकतो, त्याला Proxy वोट किंवा बदली मतदान असं म्हणतात. आणि हे बदली मतदान अगोदरच त्या ठिकाणी तयार झालेलं असतं. म्हणजे एखाद्या गावामध्ये किती बदली मतदार किंवा सेना दलामध्ये असलेले लोक आहेत याची माहिती त्या ठिकाणी BLO कडून गोळा केली जाते आणि त्यानुसार बदली मतदान हे घेतल्या जातं. तर वर्गीकृत मतदार त्याला आपण म्हणू शकतो आणि अशा पद्धतीनं ते आपल्याला करायचं आहे. त्यानंतर प्रदत्त मते किंवा त्याला आपण टेंडर्ड वोट असं म्हणतो. बघा आता बघा टेंडर्ड वोट काय आहे, तर हे सुद्धा एक महत्त्वाचं त्या ठिकाणी खास अशा प्रकारचं प्रकरण आहे. एखाद्याच्या नावावर अगोदरच एखादा तोतया मतदार मतदान करून गेलेला असेल, मग हे केव्हा होऊ शकतं, आपल्याकडून त्याची जी ओळख आहे ती ओळख पटवण्यामध्ये कमी किंवा आपण काय म्हणू समस्या आली असेल आणि आपल्याकडून ती चूक झाली असेल तर अशा वेळी एखादा दुसराच मतदार काय करू शकतो, ते मतदान करून जाऊ शकतो. मग दुसरी व्यक्ती आल्यानंतर ती व्यक्ती काय म्हणते की मी हे मतदान केलंच नाही, हा जो आलेला आहे तो तोतिया होता, माझ्या नावावर दुसराच कोणतरी मतदान करून गेलेला आहे. अशा वेळी आपल्याला काय करायचं, तर अशा वेळी आपल्याला त्याला मतदानापासून रोखायचं नाही, त्याच्याकडून आपल्याला मतदान करून घ्यायचं आहे. परंतु कशा पद्धतीने करून घ्यायचं आहे, तर ते प्रदत्त मतपत्रिकेच्या सहाय्यानं. मग प्रदत्त मतपत्रिका किंवा टेंडर वोट काय असते, तर बॅलेटवरती जी मतपत्रिका त्या ठिकाणी लावलेली असते तीच मतपत्रिका असते आणि त्याच्यावरती आपल्याला बाणफुलीच्या शिक्क्यानं ते मतदान त्याच्याकडून करून घ्यायचं असतं. मग त्याला आपण ती मतपत्रिका द्यायची, तो त्या ठिकाणी त्याच्यासाठी एक स्पेशल जर शक्य झालं तर आपण काय करतो, मतदान कक्षसुद्धा उभारतो. मग त्याला काय करायचं आहे की त्याच्यामध्ये जाऊन ते मतदान करायचं आहे आणि मग त्या ठिकाणी मतदान झाल्यानंतर ते प्रदत्त मत त्यानं जे टाकलेलं आहे त्या पेपरवरती तो पेपर आणून केंद्राध्यक्षाकडे तो द्यायचा आहे. मग तो दिल्यानंतर काय करायचं आहे, त्याची आपल्याला नोंद घ्यायची आहे आणि कुठं नोंद घ्यायची आहे तर 17B मध्ये त्याची नोंद घ्यायची आणि ह्या मतांची कोणतीही नोंद 17A वरती येणार नाही हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. 17A म्हणजे काय, वोटरचं जे रजिस्टर आहे त्याच्यावरती ही नोंद नाही, तर 17B मध्ये त्या ठिकाणी ती नोंद घ्यायची आहे. तर हे प्रदत्त मत जे आहे अशा पद्धतीनं आपल्याला करून घ्यायचं आहे. एखाद्या केंद्रावरती असा प्रकार घडू शकतो, तर 20 पर्यंत आपण हे प्रदत्त मत घेऊ शकतो किंवा तशा पद्धतीनं आपल्याला मतपत्रिका भेटत असतात. परंतु हे प्रदत्त मत आपल्याला होऊ द्यायचं नाही. म्हणजे काय करायचं आहे आपल्याला, तर ओळख जी आहे ती फार कसोशीनं आपल्याला करून घ्यायची आहे मतदाराची. म्हणजे दुसऱ्याच्या नावावर दुसराच एखादा मतदार येऊ नये याची काळजी आपल्याला सुरुवातीलाच घ्यायची आहे. मग आपलं हे जे प्रदत्त मत आहे किंवा टेंडर वोट होणार नाही, तर हे सहसा आपल्याला होऊ द्यायचं नाही, हे महत्त्वाचं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर पहा आक्षेपित मते म्हणजे चॅलेंज वोट. आता चॅलेंज वोट काय आहे आणि हे चॅलेंज कोण करू शकतं, तर त्या ठिकाणी नियुक्त केलेला जो पोलिंग एजंट आहे तो चॅलेंज करू शकतो. एखादा मतदार आलेला आहे आणि तो म्हणत असेल की मी हा हा मतदार आहे आणि हे जर त्या पोलिंग एजंटच्या लक्षात आलं आणि त्यानं जर आक्षेप घेतला की हा तो मतदार नाहीच, तर अशा वेळी आपल्याला काय करायचं आहे, त्याला 2 रुपयाची पावती आक्षेप नोंदवण्यासाठी द्यायची आहे. त्यानंतर काय करायचं, एक संक्षिप्त जी चौकशी आहे ती आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे. मग ही चौकशी कोण करणार, तर केंद्राध्यक्ष. हे केंद्राध्यक्षाचं किंवा प्रिसाइडिंग ऑफिसरचं काम आहे. मग अशा वेळी तो काय करेल की तिथं असलेले इतर पोलिंग एजंट किंवा त्या गावातील इतर जे माणसं आहेत किंवा जे जाणकार आहेत त्यांना त्यांच्या मदतीनं तो काय करेल, हा तोच व्यक्ती आहे का याची त्या ठिकाणी तो तपासणी करेल आणि तो सांगेल की हा तो व्यक्ती नाही असं त्या पोलिंग एजंटनं सिद्ध करावं. मग तो पोलिंग एजंट त्या पद्धतीने सिद्ध करेल आणि त्याचबरोबर त्या मतदाराला सुद्धा केंद्राध्यक्ष सांगेल की तू हाच व्यक्ती आहेस, या ठिकाणी जे नाव आहे किंवा या ठिकाणी जो अनुक्रमांक आहे तो तूच आहे, हे तू सिद्ध कर. मग याच्यामध्ये दोन त्या ठिकाणी जे रिझल्ट आहेत ते निघू शकतात. एक रिझल्ट काय निघू शकतो की आक्षेप सिद्ध होऊ शकतो. मग अशा वेळेस काय करायचंय, आक्षेप जर सिद्ध झाला म्हणजे ती व्यक्ती त्या ठिकाणी दुसरीच असेल आणि दुसऱ्याच्याच नावावर मतदान करायला आली असेल तर त्याच्यावरती आपल्याला ॲक्शन घ्यायची आणि ताबडतोब काय करायचं त्याला पोलिसांच्या हवाली आपल्याला करायचं आहे. आणि हे फार व्यवस्थितपणे आपल्याला याची जी चौकशी आहे ती केल्यानंतर करायचं आहे. त्यानंतर जे आक्षेप शुल्क जमा केलेलं होतं ते जप्त करायचं, म्हणजे ते या ठिकाणी घेऊन टाकायचं आहे, ते परत द्यायचं नाही. त्यानंतर दुसरा रिझल्ट काय येऊ शकतो की तो आक्षेप जो आहे तो सिद्ध होऊ शकणार नाही. मग अशा वेळेस काय करायचं आपल्याला की शुल्क जे आहे ते परत करायचं, कारण तो आक्षेप त्या ठिकाणी सिद्ध झालेला नाही आणि त्याची नोंद आपल्याला स्तंभ 14 म्हणजे नमुना 14 स्तंभ 10 मध्ये त्या ठिकाणी घ्यायची आहे की असं असं प्रकरण झालं आणि काय झालेलं आहे की तो आक्षेप सिद्ध झालेला नाही आणि त्या व्यक्तीस आपल्याला परत मतदान करण्यासाठी जाऊ द्यायचं आहे. तर ही एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, आक्षेपित मत. त्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं याच्यामध्ये प्रकरण उद्भवू शकतं ते म्हणजे अंडर एज वोटर्स, किंवा आपल्याला जर वाटलं केंद्राध्यक्षाला की हा जो व्यक्ती या ठिकाणी आलेला आहे त्याचं वय हे विहित वयापेक्षा कमी आहे किंवा तो 18 वर्षाचा नाही, तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, पण याची आपल्याला चांगल्या पद्धतीनं खात्री होणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यावरती त्या ठिकाणी जो आहे पुढचं कारवाई करू शकतो. मग काय करायचं आहे आपल्याला, आपल्याला जर वाटलं की 18 वर्षापेक्षा कमी आहे तर जोडपत्र 15 प्रमाणे त्याच्याकडून आपल्याला प्रतिज्ञापत्र भरून घ्यायचं आहे आणि ते प्रतिज्ञापत्र भरून घेत असताना आपल्याला त्याला सांगायचं आहे की हे जर त्या ठिकाणी तुझं वय कमी जर निघालं तर कलम म्हणजे अधिनियम 1950 कलम 31 नुसार शिक्षेची तरतूद सुद्धा केलेली आहे, हे त्याला आपल्याला सांगायचं आहे. मग अशा वेळेस काय होईल, तो घाबरून काय करणार आहे, मतदान न करता जाऊ शकतो किंवा तो त्या ठिकाणी ठाम सांगू शकतो की माझं वय इतकं आहे, हे प्रमाणपत्र भरून देण्यासाठी मी तयार आहे. त्यानं जर प्रमाणपत्र भरून दिलं तर त्याला काय करायचं आहे, मतदान आपल्याला करू द्यायचं आहे. जर दिलं नाही, प्रतिज्ञापत्र त्यानं नाकारलं, मतदान न करताच तो निघून गेला, तर मग अशा वेळेस आपल्याला काय करायचंय, जोडपत्र 16 भाग 2 प्रमाणे त्याची एक यादी तयार करायची आहे आणि असा असा तो मतदार आलेला आहे आणि तो त्यानं मतदान न करता तो निघून गेलेला आहे. 2 प्रमाणे जर मतदान केलं तर हीच यादी जोडपत्र 16 भाग 1 प्रमाणे आपल्याला बनवायची आहे. जर एकापेक्षा जास्त असतील तर त्या पद्धतीने आपल्याला ते तयार करायचं आहे. तर असा एक प्रॉब्लेम त्या ठिकाणी येऊ शकतो, परंतु केंद्राध्यक्षाच्या हे लगेच लक्षात येतं की याचं वय 18 आहे का त्याच्यापेक्षा तो कमी आहे, तर ही काळजी आपण त्या ठिकाणी घ्यायची आहे. असा पेच निर्माण झाला तर आपल्याला हे करता येतं. त्यानंतर चाचणी मतदान किंवा त्याला आपण टेस्ट वोट असं म्हणतो. आता हे टेस्ट वोट केव्हा होऊ शकतं, एखादा मतदार त्या आल्यानंतर त्यानं मतदान केल्यानंतर जे VVPAT आहे, VVPAT म्हणजे काय तर voter verification paper audit trail, याच्यामध्ये त्याला ज्या व्यक्तीला ज्या उमेदवाराला त्यानं मतदान केलेलं आहे त्या उमेदवाराला ते मतदान न होता दुसऱ्याच उमेदवाराला झालंय असं त्याला जेव्हा आढळून येतं तेव्हा तो बाहेर येऊन केंद्राध्यक्षाकडे ही तक्रार करू शकतो किंवा हे अभिकथन किंवा तो सांगू शकतो की मी या उमेदवाराला मतदान केलं परंतु मी ज्या उमेदवाराला मतदान केलं ते त्याला गेलंच नाही, दुसऱ्याला त्या ठिकाणी ते गेलेलं आहे. जेव्हा असा आक्षेप येतो त्यावेळेस आपल्याला काय करता येतं, टेस्ट वोट त्या ठिकाणी घेता येतं. मग ते कसं घ्यायचं आहे तर पहा, हे सिद्ध झालं तर त्यानंतर काय करायचं, जोडपत्र 17 नुसार त्याच्याकडून आपल्याला प्रतिज्ञापत्र भरून घ्यायचं आहे आणि त्याला सांगायचं आहे की याच्या परिणामांची जाणीव सुद्धा आपल्याला त्याला करून द्यायची आहे किंवा यामुळं तुला शिक्षा सुद्धा होऊ शकते असं आपण त्याला सांगायचं आहे. मग त्यानंतर काय करायचं आहे, त्याला विचारायचं आहे की चाचणी मत तू आता टाकू शकतो. मग त्याच्यामध्ये काय करायचं, त्यानं जे पहिलं मत टाकलेलं आहे तर त्याची नोंद आपल्याला घ्यायची 17C मध्ये आणि त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, ही नोंद घेतल्यानंतर त्याला ती जाणीव सुद्धा करून द्यायची की तू असं म्हणत आहेस, तुझं जर खोटं निघालं तर तुझ्यावर कारवाई होऊ शकते. मग ही नोंद घेतल्यानंतर पुढं आपल्याला काय करायचं, याच्यामध्ये सुद्धा दोन परिणाम निघू शकतात. जर त्याचे म्हणणे खरे असेल तर आपल्याला काय करावं लागेल, मतदान थांबवावं लागेल आणि हे आपल्याला त्या ठिकाणी निवडणूक अधिकाऱ्याला किंवा ROला किंवा सेक्टर ऑफिसरला ताबडतोब कळवावं लागेल. हा एक परिणाम. दुसरा रिझल्ट याच्यामध्ये काय असू शकतो की खरे नसल्यास त्याची नोंद 17C मध्ये केलेल्या नोंदीसमोर त्याच्या अनुक्रमांक व शेरा तसा लिहायचा. मग त्यानं दोनदा मत केलेलं आहे तर मग 17C मध्ये आपल्याला ते लिहावं लागेल की अशा अशा पद्धतीने हे चाचणी मतदान झालेलं आहे आणि हे चाचणी मतदान काय झालेलं आहे की हे खरं नाही किंवा त्यानं जो आक्षेप घेतलेला आहे किंवा त्यानं जे कथन केलेलं आहे ते खोटं आहे, अशी नोंद आपल्याला त्या ठिकाणी करावी लागेल. हे दोन रिझल्ट त्याच्यामध्ये येऊ शकतात. त्यानंतर जोडपत्र 8 मध्ये सुद्धा काही आवश्यक नोंदी आपल्याला त्या कराव्या लागतात. ही सगळी जोडपत्र आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की केंद्राध्यक्षांसाठी महत्त्वाची जोडपत्रे कोणती आहेत आणि ती कशा पद्धतीने भरायची आहेत हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर हे चाचणी मतदान जे आहे ते अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर पहा, याच्यामध्ये पुढचं महत्त्वाचं जे खास प्रकरण आहे किंवा त्याच्यामध्ये आपण म्हणू अडचणीचं प्रकरण आहे ते म्हणजे Adjournment of Poll, म्हणजे मतदान तहकूब करणे. केव्हा आपल्याला मतदान तहकूब करावं लागेल, ज्यावेळेस त्या ठिकाणी काही प्रॉब्लेम झाला, रायट म्हणा, दंगा झाला किंवा ओपन व्हायलन्स, हाणामारी झाली, तर अशा वेळेस आपल्याला ते तहकूब करता येतं. पण हे सगळं किती काळ असलं पाहिजे किंवा किती काळ चाललं पाहिजे, तर 2 तास अशा प्रकारची जर सिच्युएशन असेल तर आपल्याला त्या ठिकाणी मतदान तहकूब करता येतं. त्यानंतर दुसरं कारण काय आहे, काही नैसर्गिक आपत्ती आली असेल, भूकंप असेल, खूप मोठं वादळ आलं, खूप मोठा पाऊस आला, अडचणी निर्माण झाल्या, अशा वेळेस सुद्धा आपल्याला मतदान तहकूब करता येतं. त्यानंतर non receipt loss damage to essential polling material, म्हणजे आपल्याला जे दिलेलं साहित्य आहे मग त्याच्यात मशीन आहे, याचा काही लॉस झाला, त्याच्यामध्ये डॅमेज झालं, टॅम्परिंग झालं, काही प्रॉब्लेम आले किंवा चिन्हांकित जी यादी दिलेली आहे ती ऑथराइज्ड नाही, त्याच्यामध्ये खूप मोठे प्रॉब्लेम्स आहेत, मग ते आपल्याला आयडेंटिफाय करता येत नाही, अशा वेळेस सुद्धा आपण काय करू शकतो, तहकूब करू शकतो. ही सगळी तहकूब करण्याची जबाबदारी जी आहे ती केंद्राध्यक्षाची आहे किंवा प्रिसाइडिंग ऑफिसरची आहे. इतरांच्या मदतीनं तो या ठिकाणी अशा पद्धतीने निर्णय घेऊ शकतो. त्यानंतर पोलिंग पार्टी जर त्या केंद्रापर्यंत पोहोचूच शकली नाही, काही त्याच्यामध्ये अडचणी आल्या, त्यांना कुठं अडवण्यात आलं किंवा खूप मोठा काही प्रॉब्लेम निर्माण झाला आणि त्या पोलिंग स्टेशनपर्यंत पोहोचण्यास ते असमर्थ झाले, तर त्यावेळेस ते मतदान आपल्याला तहकूब करता येतं. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं या ठिकाणी जे कारण आहे, कोणतीही त्या ठिकाणी सफिशियंट केस जर आपल्याला वाटली तर आपण ते मतदान तहकूब करू शकतो की आता आपल्याला मतदान घेणं शक्य नाही, त्यावेळेस आपल्याला हा निर्णय घेता येतो. परंतु अशी सिच्युएशन किमान 2 तास त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यानंतर पहा, मतदान आपल्याला थांबवता सुद्धा येते आणि थांबवलेलं मतदान परत आपल्याला सुरू सुद्धा करता येते. मग केव्हा आपण थांबवू शकतो? एखाद्या वेळेस voting machine has been unlawfully taken away, म्हणजे कोणीतरी त्या ठिकाणी ती मशीनच घेण्याचा प्रयत्न केला किंवा तो मशीन घेऊन पळून जात आहे, अशा प्रकारची सिच्युएशन झाली, त्यावेळेस ते आपल्याला मतदान थांबवता येतं. त्यानंतर दुसरी सिच्युएशन जी आहे की मशीन ॲक्सिडेंटली, इंटेन्शनली किंवा कुठल्याही कारणानं त्याच्यामध्ये बिघाड झाला किंवा ती मशीन फुटली किंवा त्या मशीनला काहीतरी मोठं नुकसान झालं, ती मशीन काम करत नाही, अशा वेळेस आपल्याला ते बंद करता येते आणि कुठलाही याच्यातून रिझल्ट येणार नाही जेव्हा असं आपल्या लक्षात येतं त्यावेळेस आपण मतदान बंद करू शकतो किंवा थांबवू शकतो. त्यानंतर मशीनमध्ये काही मोठं फेल्युअर त्या ठिकाणी मेकॅनिकल निर्माण झालं असेल, मशीन बदलायचं काम पडलं असेल, त्यावेळेस आपण त्या काळापुरतं मतदान थांबवून मग नवीन मशीन त्या ठिकाणी बसवून पुन्हा मतदान सुरू करू शकतो. तर ही एक सिच्युएशन त्यामध्ये येऊ शकते. किंवा त्यानंतर एनी एरर, इरेग्युलरिटी किंवा हे जे प्रोसेस आहे याच्यामध्ये काही मोठ्या तांत्रिक अडचणी आल्या किंवा काही समस्या आल्या एकंदरीतच संपूर्ण मतदान घेत असताना, त्यावेळेस सुद्धा आपण हे बंद करू शकतो. आता त्यावेळेस कुठली परिस्थिती येईल हे आपल्याला सांगता येत नाही, परंतु अशी संभाव्य परिस्थिती उद्भवली की आपण मतदान त्या ठिकाणी बंद करू शकतो. त्यानंतर मोठं कारण या ठिकाणी बूथ कॅप्चरिंग आहे. कुठल्या तरी एखाद्या पक्षाचे किंवा कुठले तरी माणसं आले आणि त्यांनी बूथ कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला, अशा अशा पद्धतीनेच मतदान टाका असं त्या ठिकाणी ज्यावेळेस होतं त्यावेळेस सुद्धा आपल्याला काय करता येतं, हे मतदान थांबवता येतं. त्यानंतर आपलं जे टेस्ट वोट आहे ते आपण आताच पाहिलं की ते जर कन्फर्म झालं की ज्या उमेदवाराला मतदाराने मत टाकलं त्या उमेदवाराला न जाता त्या ठिकाणी VVPATवरती दुसरी चिठ्ठी दिसत असेल तर अशा वेळी आपण मतदान बंद करू शकतो. तर अशा पद्धतीने ह्या काही खास अडचणी किंवा खास प्रकरणं आपल्याला मतदान घेत असताना उद्भवत असतात आणि त्यावरती आपण अशा पद्धतीने काय आहे तोडगा सुद्धा काढू शकतो. तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात आल्या असतील. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळी जोडपत्र किंवा पोल चालू असताना अजून काही महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत त्या पाहू. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.